आपण पाहत आहात मराठा दर्शन न्यूज, आवाज मावळ्यांचा.
छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगतो, मराठा आरक्षण मराठा समाजाला मिळवूनच देतो. अशोकरावजी चव्हाण, जालना, मराठा दर्शन न्यूज. राज्यव्यापी ठिय्या आंदोलन साष्टपिंपळगाव येथे अशोकरावजी चव्हाण, अध्यक्ष, मराठा आरक्षण समिती हे साष्टपिंपळगाव आंदोलक यांचे मागण्याचे निवेदन स्वीकारले आणि म्हणाले की मी छत्रपती शिवाजीराजे यांची शपथ घेऊन सांगतो, मराठा आरक्षण हे मी मराठा समाजाला मिळवूनच देतो आणि आपल्या संपूर्ण मागण्या श्री उद्धवजी साहेब ठाकरे यांच्याकडे उद्याच देतो. विजय वडेट्टीवार यांनी चुकीचे बोलले असून त्यांच्याबाबतही निर्णय घेऊ, कारण मराठा समाजात त्यांच्या चुकीच्या बोलण्यामुळे रोष निर्माण झाला आहे. हे मी मुख्यमंत्री साहेबांकडे तक्रार समाजाच्या वतीने मांडतो. अण्णासाहेब महामंडळास भरीव निधी लगेच देण्यासाठी निर्णय घेऊ. सारथी संस्था आणि त्यावरील निर्बंध उठवून जास्तीच्या निधीची मंजुरी देतो. शासकीय मेगा नोकर भरती आरक्षण निकाल लागेपर्यंत रद्द करण्यासाठी ताबडतोब मुख्यमंत्री साहेब यांच्याशी चर्चा करून रद्द करण्याचे आदेश काढले जातील. आपल्या साष्टपिंपळगाव राज्यव्यापी ठिय्या आंदोलनाच्या सर्व मागण्या मान्य करण्यासाठी बैठक घेऊन मंजूरच केल्या जातील, असे अशोकरावजी चव्हाण यांनी जाहीर भाषणातून जनतेसमोर सांगितले आहे. परंतु जोपर्यंत निर्णय प्रक्रिया पूर्ण केली जाणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणारच नाही, असे राज्यव्यापी ठिय्या आंदोलन साष्टपिंपळगावच्या वतीने जाहीर करण्यात आले आहे.
एक मराठा.
आज राज्यव्यापी ठिय्या आंदोलनाला मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी भेट देऊन निवेदन स्वीकारलं. छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन त्यांनी सांगितलंय की मुख्यमंत्र्याशी मी तातडीनं जाऊन चर्चा करून यावर तातडीनं अंमलबजावणी करतो. आपण आंदोलन मागे घ्यावं, परंतु राज्यव्यापी ठिय्या आंदोलन साष्ट पिंपळगाव आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं जाहीरपणानं आम्ही आवाहन करतोय, जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत, दिलेल्या निवेदनावरती कॅबिनेटची बैठक घेऊन जाहीरपणानं सांगितलं जाणार नाही, तोपर्यंत साष्ट पिंपळगाव राज्यव्यापी ठिय्या आंदोलन आणि मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय थांबवलं जाणार नाही, ही जाहीरपणानं मराठा समाजाला साष्ट पिंपळगाव राज्यव्यापी ठिय्या आंदोलनाच्या वतीनं जाहीर करत आहोत.
एक मराठा, एक मराठा.
एक मराठा.